मन मंदिरा गजर भक्तीचा.
हो
या ठिकाणी आमचे लाडके मित्र सन्मान्य बाळासाहेबजी मुठाळ, आमचा बंधू, यांनी महाराजांना शंभर रुपये सप्रेम भेट दिले. धन्यवाद बाळासाहेब.
बरी नव्हे थट्टा. बोल ना काय शांत बस, कलमा झाला का जास्त? बरी नव्हे थट्टा, भल्या भल्याशी लावला ही बट्टा. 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 वारे कितना हो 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 वा. हा रथी हा महारथी, मैं की झाड की पती. ए थट्टा कुणी कोणाची करू नका. ब्रह्मदेव त्रिलोक्याला शोधी. कितना ब्रह्मदेव त्रिलोक्याला शोधी, थट्टेने हरपली बुद्धी, झाली नारदाची नारदी. किती लेकर झाले नारदीला? साठ. सरकार म्हणता एक किंवा दोन बस. मला किती लेकर येत? मला दोन मुली, एक मुलगा, एकच बायकू. आलं का ऐकू? ए दोन बायका करू नका रे. दोन बायकाची हौस गाड्याला, दररोज आंघोळ करतो वड्याला. अरे अरे जुन्ने मामा, जुन्ने मामा. मला गेल्या आठवड्यात मामाने मुंबईला नेलं, मुंबईला. बरी नव्हे थट्टा, भल्या भल्याशी लावला ही भट्टा. बरी भल्या भल्याशी लावला ही भट्टा. हो हो हो. हम्म साठ लेकर झाले नारदीला. आमच्या गावातली शाळा सुटली, सर्व लेकर तांदूळाचे पुढे. एक बाई रडू लागली. म्हटलं काकू काय झालं रडायला? काकू बोलले, शाळेतले तांदूळ लय बाबा मस्त, हे मला पहिलंच माहित असत, मी ऑपरेशन केलं नसतं. बरी नव्हे थट्टा, भल्या भल्याशी लावलाई भट्टा. बरी नव्हे थट्टा, भल्या भल्याशी लावलाई भट्टा.
हो हो हो. बक्षीस आलं बरं का, कारण याची मला फार गरज आहे. जुन्ने मामा यांनी शंभर रुपये दिले, ते म्हणले कुठे महाराज भरून हाताचं घे गाड्या, ते सुद्धा घेणार. पण असं शांत बसा, मदत कोणी उठून जाऊ नका. जे कोणी मदत उठून जाईल घरी जाईपर्यंत काय होईल काय होईल काहीच होणार नाही. हा थट्टा दुर्योधनाने केली, पंचाळीस सभेत ओढली, गदा धाय मांडी फोडली, बरी नव्हे थट्टा भल्या भल्याची लावलाई फट्टा. बरी नव्हे थट्टा भल्या भल्याची लावलाई भट्टा. हो हो हो. नारद कृष्णाकडे गेले, देवा मला एक बायको द्या राव. देवाला हसू आलं, नारदा संसार करू नका, लय संसारात दुःख. किती दुःख, तुम्हाला मी माझं दुःख सांगतो. एक दिवस कपडे ठेवले धुवायला, तिच्या मायला ती गेली मालिका पाहायला, तिथून गेली महादेवाला फुलं वाहायला, घरचा महादेव लागला जांभळ्या द्यायला.
हॅलो.
आधी सेवा नवरदेवाची, नंतर महादेवाची. आधी सेवा नवरदेवाची, पण नवरदेवी गुणाचा पाहिजे, नाही तर सकाळी जी शिडकोर जातो संध्याकाळी लय जिम खेळतच येतो. बरी नव्हे थट्टा भल्या भल्याची लावलाई भट्ट, बरी नव्हे थट्टा भल्या भल्याची लावलाई भट्ट.
करे बाई थट्टा भल्या भल्याच लावलाय भट्टा, करे बाई थट्टा भल्या भल्याच लावलाय भट्टा, करे बाई थट्टा भल्या भल्याच लावलाय थट्टा.
हो हो हो. या आवाजाकडे लक्ष द्या. ज्या दोस्तांना पुण्य करायचं असेल, तरुण मंडळीने ज्यांना रक्तदान करायचं असेल त्यांनी स्टेजकडे येऊन संपर्क साधावा. हा, कारण हीच पुण्यस्थळाची जागा आहे मित्रांनो. कारण लय दिवस वाईट आले, किती वाईट आले. अरे आमच्या देशात हजाराचे बंडल ज्याच्या खिशात, शंभर एकरवाल्याचं नाव दारिद्र्य देशात. अरे आपल्या देशात नोकरी कोणाला कोणाला, पैशावाल्याला, गरीबाच्या मुलाला बघत बसावं लागतं उड्डाण पुलाला. अरे आमच्या देशात हुशार मुलगा नापास होतो, म्याड डोक्याचाच पहिला येतो. काय येतो हा पेपरच्याच मागे जातो, पेपर तपासणाऱ्याला सुटकेस देतो. मग काय वशिल्याने इंजिनियर झाला, डोंगरावर तलाव सुरू केला. माझा शेतकरी पाण्या वाचून मेला. नोकरीसाठी वशिला, दुधासाठी खुराक द्यावा लागतो म्हशीला, ज्याला नाही वशिला त्याचा संसार गेला काशीला, भगतसिंग गेले फाशीला, पुढाऱ्यांनी देश नाशिला, दुसऱ्यासाठी अमेरिकेने लादीन पोशीला. बरी नवी थट्टा भल्या भल्याशी लावलाई भट्ट, बरी नवी थट्टा भल्या भल्याशी लावलाई भट्ट, भल्या भल्याशी लावलाई भट्ट, बरी नवी थट्टा भल्या भल्याशी लावलाई.
हॅलो,
राम राम. हो हो हो. अरे गोपाल.
अगदी महत्वाची सूचना आहे. या ठिकाणी आमचे पत्रकार बांधव आलेत, त्यांच्यासाठी खास बसण्याची माझ्या उजव्या हाताला व्यवस्था केली. त्यांनी ताबडतोब यायचं आणि उजव्या हाताला बसायचं. पत्रकार बंधूंना नम्रतेची कळकळीची विनंती करतो की आपण या आणि उजव्या हाताला बसा.
विठाला विठाला
विठ्ठल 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 विठ्ठल.
हॅलो महाराज, एक मिनिट.
हो.
हे बघा, पुरुष बांधवांना कृपया बंदोबस्तासाठी आलेल्या आमच्या पोलीस बांधवांना माझी कळकळीची विनंती असेल. सर, इथे माणसं बसलेत महिलांमध्ये, त्यांना कृपया थोडंसं इकडे माझ्या उजव्या हाताला घ्या. कृपया व्यत्यय आणू नका. अगदी सुंदर असा कार्यक्रम या ठिकाणी सादर होतोय. चला महाराज सुरू.
थट्टे पासून सुटले चौघे जण, शुक भीष्म आणि हनुमान, चौथा कार्तिक स्वामी जान. हनुमान पण आताचा हनुमान नाही, आताचा हनुमान आई बापाला करतो मारहाण, बायको धरी ती कान, म्हणते मुडद्या एक सरपणाची मुळ्यान. या जमान्यात राघूला मिळाली मैना. मैना ही मैना त्याच्या ध्यानातून जायना आणि आई बापाकडे डुकूनच पाहायना, आई बापाकडे पाहायना डुकून, सासऱ्याला राम राम घालतो खाली मान वाकून, सासूला झोपायला गादी देतो टाकून, आणि मेहुनीला हुरडा देतो फुकून, फुकून देतो मेहुनीला आणि गोंड गोंड देतो बहिणीला. बहीण फुगली गोंडानी, असल्या हरामखोराचे हातपाय बांधा पाहिजे गणपती सोंडीनी, आणि याला झोडपायला पाहिजे कोळप्याच्या दांडीनी. बरी नव्हे थट्टा भल्या भल्याशी लावला ही बट्टा, बरी नव्हे थट्टा भल्या भल्याशी लावला ही बट्टा, बरी नव्हे थट्टा भल्या भल्याशी लावला, बरी नव्हे थट्टा भल्या भल्याशी लावला ही बट्टा, थट्टा भल्या भल्याशी लावला ही बट्टा. हो हो हो. एका जनार्दनी सांगे सर्वाला, थट्टेला भेऊन तुम्ही चाला, नाहीतर नेहीन नरक कुंडाला. विठ्ठला विठ्ठल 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 विठ्ठल.
विठ्ठल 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 विठ्ठल.
हो, आज दर्डा साहेबाचा वाढदिवस आहे. दर्डा साहेबांचा इथे नाचावं लागतं बरं का आमसारख्याला, पण ते माझं साठ ढिलं झालं आता. नाचू कीर्तनाच्या रंगी, ज्ञानदीप लावू जगी. ए ज्ञानदीप हा दीप नव्हे, ही लाईट आहे. आणि आता लाईट तर किती वाईट झालं. आपल्या देशातली लाईट पळाली पळाली, शेतकऱ्याचे उभे पिक जळाली, तरी शेतकऱ्याला सरकारची करामत अजून नाही कळाली.
कळाली.
या जमान्यात मीटरवाले तोट्यात आणि आकड्यावाले फायद्यात, कारण मी सुद्धा आकड्याचा सभासद आहे. माझा आकडा लाईनमॅननी धरला होता, त्यावेळी मी घरी नव्हतो. बायको घाबरली, मला फोन केला, हॅलो हॅलो. म्हणलं कोण बोलतंय? ती म्हणली मी बाबूराव बोलते. ओ अरे दरडा साहेबांचा हे आज वाढ दिवस. हे हे मला निशा आली बरं का. निशा आली म्हणजे पिलो नाही. एका माणसाला म्हटलं मामा दारू पिऊ नका. ते म्हणले कुठे माझं दुःख विसरण्यासाठी मी दारू पितो. म्हणलं तुम्हाला दुःख झालं काय? म्हणले दारूचे भाव वाढले. दरडा साहेबांचा आज वाढ दिवस. कुणी बोर नाही ना? दरडा साहेबांचा आज वाढ दिवस, देवा शंभरावी होऊ दे तुला माझा नवस, देवा शंभरावी होऊ दे तुला माझा नवस,
शंभरावे होते तुझा माझा नवस, शंभरावे तुझा माझा नवस.
होऊ दे तुला माझा नवस. हे देवा दरडा साहेबांचं दमन गिरे. माझा चेहरा दिसतो का तिकडं? दिसलं दिसत नसेल, कारण हा ऐंशीचा फोकस आहे. दमनी दमन कितना. माझ्यापासून सरकारला फार मोठा शोध लागला डांबराचा. आ लयच मी काळा आहे राव. रमू काकाची आणि माझी क्वालिटी सारखीच आहे, पण सारखी नाही. त्यांच्या कलरला माझा कलर ओव्हरटेक करतो. ते सावळे दमनी, ते सावळे आणि आम्ही खुटीवरचे कावळे, पण त्यांच्यापेक्षा बावळेच आहोत.
कावळे
त्यांचा आजा लय गोरा, पण कुठे गेला आजा? आजू ए दरडा साहेबांचा दमनी, दरडा साहेबांचा आज वाढ दिवस, देवा शंभरावी हो दे तुला माझा नवस. ए
शंभरावे होते तुला माझा नवस.
दमन गिरे. आता येता वेळेस रचना तयार केली. राजघराण्यात त्यांचा जन्म झाला, आईबापाच्या पोटी भाग्यवंत जन्म आला. हे आई बापाच्या पोटी भाग्यवंत जन्म आला.
आई बापाच्या
ए ले जाधव, कार्यकर्त्यांचा वाढला जोश, कार्यकर्त्यांचा वाढला जोश, देवा शंभरावी हो दे तुला माझा नवस,
आला. शंभरावे होऊ दे तुला
माझा नवस, देवा शंभरावी हो दे तुला
माझा नवस,
शंभरावी. दमनी हे दरडा साहेबांचा आज वाढ दिवस.
एक मिनिट.
ऐका हो ऐका, आपला तालुका विकासाच्या संदर्भात जिल्ह्यात पहिली मालिका. दरडा साहेब शिक्षण महर्षी, शाळा काढल्या, कॉलेज काढले, तालुक्यातील शेतकऱ्यांचे मुलं साहेबांनी मुंबईच्या कॅबिन मध्ये धाडले. Ginning, federation, medical college, English school, साहेबाचं कार्यालय वंडरफुल. धन्य ती माता, धन्य ते पिता, हे दरडा साहेबांचा आज वाढ दिवस, देवा शंभरावी हो दे तुला माझं नवस, देवा शंभरावी हो दे तुला माझं नवस,
शंभरावे होऊ दे तुला माझा नवस, देवा
शंभरावी हो दे तुला माझा नवस, देवा शंभरावी हो दे तुला माझा नवस, देवा शंभरावी
देवा शंभरावे होऊ दे तुला माझा नवस.
हो. अरे दरडा साहेबाचा जिल्ह्याची शान, लहान थोरांशी त्यांचा आहे स्वाभिमान, लहान थोरांशी त्यांचा आहे स्वाभिमान. दिल्लीमध्ये गेला त्यांचा प्रकाश, देवा शंभरावी हो दे तुला माझा नवस, देवा शंभरावी हो दे तुला माझा नवस,
देवा शंभरावे होऊ दे तुला माझा नवस, देवा शंभरावे होऊ दे तुला माझा नवस, देवा शंभरावे होऊ दे तुला माझा नवस, देवा शंभरावे होऊ दे तुला माझा नवस.
हॅलो
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. काय आहे? हो
हॅलो. या ठिकाणी आमचे हरिभक्तपरायण रघुनाथ पाटील हिवाळे, आमच्या सर्वांचे लाडके बंधू,
हिवाळे बापू कुठे बसले बापू?
यांनी सुद्धा महाराजांना पाचशे रुपये सप्रेम भेट दिलेत.
अरे बापा.
मन मंदिरा गजर भक्तीचा.